नमस्कार मित्रांनो, PWD हा शब्द प्रत्येकाच्या कधी ना कधी कानावर आलेलाच असतो. हे एक सरकारी डिपार्टमेंट आहे. आपण याच PWDबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. जसं की PWD म्हणजे काय, PWDचा फुल फॉर्म काय आहे आणि त्याचे कार्य काय आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी परत एकदा स्वागत आहे तुमचं COUNTDOWNSANKETच्या अजून एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की PWDचा फुल फॉर्म काय आहे. तर सर्वप्रथम PWD म्हणजेच public works department, सार्वजनिक बांधकाम विभाग. PWDचे पूर्ण रूप किंवा PWDचा फुल फॉर्म हा इंग्रजीमध्ये public works department आहे आणि याला मराठीमध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग असं देखील म्हटलं जातं. नंबर 2 येणारा पॉईंट म्हणजे PWD म्हणजे काय. PWD meaning in Marathi. PWD हा एक सरकारी विभाग आहे. PWD ही राज्यस्तरावर काम करते आणि वित्त विभागाच्या सहकार्याने PWD वार्षिक विकास योजना विकसित करत असते. या माध्यमातून लोकांना सुविधा देण्यासाठी धोरणे राबविणे हे त्यांचे ध्येय आहे. PWDची प्रत्येक शहरात वेगवेगळी कार्यालये देखील असतात. यामध्ये PWD त्यांच्या शहरात पाणी, इमारत बांधकाम आणि दुरुस्ती याची कामे करतात. जनतेशी संबंधित कोणतेही बांधकाम असेल तर ते केवळ PWDकडूनच केले जाते. मित्रांनो, पुढचा मुद्दा म्हणजे PWDची कार्ये कोणती आहेत. PWDच्या कार्यांमध्ये सर्वप्रथम म्हणजे पूल उभारणी, रुग्णालय, उड्डाणपूल, सरकारी घरांचा समावेश, याशिवाय पिण्याच्या स्वच्छ पाण्याची व्यवस्था, पाईपलाईनची देखभाल, रस्त्यांची दुरुस्ती ही कामे PWD सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पाहिली जातात. मित्रांनो, पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे PWD अधिकारी होण्यासाठी कोणती पात्रता असणे आवश्यक आहे. मित्रांनो, सर्वप्रथम PWD अधिकारी होण्यासाठी वयोमर्यादा आहे 21 ते 35 वर्ष. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांना सरकारी नियमानुसार सूट देखील मिळत असते. जर आपण शैक्षणिक पात्रतेबद्दल बोललो तर बहुतेक सिव्हिल, इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकल अभियांत्रिकी संबंधित कामे PWDमध्ये दिसतात. त्यामुळे या प्रवाहामध्ये शिक्षण घेतलेल्या उमेदवारांना त्यात अधिकारी होण्यास चांगला वाव आहे. याशिवाय इलेक्ट्रॉनिक्स आणि सॉफ्टवेअरचा अभ्यास करणारे उमेदवार देखील संबंधित रिक्त जागा असल्यास अर्ज करू शकता. तुम्ही मान्यताप्राप्त विद्यापीठातून सिव्हिल, मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रॉनिकल इंजिनिअरिंगमध्ये पदवीधर असणे आवश्यक आहे. या विषयांमध्ये 3 वर्षाचा डिप्लोमा आणि 2 वर्षाचा कामाचा अनुभव असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. मित्रांनो, पुढचा मुद्दा तो म्हणजे PWDचे आणखी काही फुल फॉर्म आहेत, ते खालीलप्रमाणे. त्यातला पहिला येतो तो म्हणजे pure welfare donation, second person with disabilities, number 3 plan with design, 4 people with dream, 5 profile with dedication. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला PWD full form म्हणजे काय आणि PWDची कार्य काय आहेत याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही आशा करतो की तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती नक्की आवडली असेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि त्याचबरोबर अशा नवनवीन नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया अजून एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्टे कनेक्टेड.